एआय एथिक्सचे तीन प्रमुख एरियाज्. पहिली म्हणजे ट्रान्सपरन्सी. हे आपल्या मित्राला विचारण्यासारखं आहे की त्यांनी मॅथची प्रॉब्लेम्स कशी सोडवली. एआय निर्णय कसे घेते हे आपल्याला माहिती असणे आवश्यक आहे, जेणेकरून आपण त्यावर विश्वास ठेवू शकू आणि ते योग्य काम करीत आहे याची खात्री करू शकू. त्यानंतर येतो फेअरनेस. कल्पना करा की तुमच्या शिक्षकाने वर्गात पहिल्या रांगेत बसलेल्या मुलांना सर्व चांगले ग्रेड्स दिले असतील तर हे योग्य होणार नाही ना? एआयच्या बाबतीतही हेच आहे. त्याने सर्वांना समान वागणूक दिली पाहिजे आणि काही लोकांना इतरांपेक्षा अनुकूल करू नये. त्यानंतर प्रायव्हसी येते. तुमच्या सिक्रेट डायरीचा विचार करा. तुमच्या परवानगीशिवाय कोणीही गोष्ट वाचू नये असे तुम्हाला वाटत असते. एआयने आपल्या रहस्यांचा किंवा अधिक अचूकपणे आपल्या वैयक्तिक डेटाचा आदर केला पाहिजे आणि आपल्या संमतीशिवाय त्याचा वापर करू नये. सेफ्टी आणि रिलायबिलिटी. चांगल्या कारप्रमाणे एआय सुरक्षित आणि रिलायबल असणे आवश्यक आहे. त्याने जे करणे अपेक्षित आहे तेच केले पाहिजे, म्हणजे माणसांना अधिक चांगली कामगिरी करण्यास मदत केली पाहिजे आणि त्यांच्यामुळे कोणतेही नुकसान किंवा समस्या उद्भवू नये. त्यानंतर रिस्पॉन्सिबिलिटी येते. कल्पना करा की फुटबॉल खेळादरम्यान एखाद्या फुटबॉलने खिडकी तोडली असेल. आपण बॉलला दोष देणार नाही, लाथ मारणाऱ्या व्यक्तीला आपण दोष देऊ. त्याचप्रमाणे एआयने चूक केली तर आपण एआयलाच दोष देऊ शकत नाही. कुठल्या तरी कदाचित एआय तयार करणारी व्यक्ती किंवा ती वापरणाऱ्या व्यक्तीने जबाबदारी घ्यावी लागेल. अवघड भाग म्हणजे तो कोण असावा हे शोधणे. एआय एका नवीन मित्रासारखा आहे ज्याला आपल्याला अजूनही माहीत करून घ्यायचंय. तो नियमांचे पालन करतो, सर्वांना न्याय वागणूक देतो, आपले सिक्रेट्स ठेवतो, रिलायबल आहे आणि आपल्या मिस्टेक्सची कबुली देतो याची खात्री करणे आवश्यक आहे. आम्ही जेव्हा एआय मधील एथिक्सबद्दल बोलतो तेव्हा या काही गोष्टी आहेत.